नमस्कार मित्रांनो, माझ्या महा ऑनलाईन चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. शैक्षणिक क्षेत्रात विद्यार्थ्यांना लागणारे डॉक्युमेंट म्हणजेच त्यापैकी एक EWS certificate काढण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात ते माहिती या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेऊयात. EWSच्या मार्फत आपल्याला 10% आरक्षण मिळते. EWS म्हणजेच आर्थिक दुर्बल घटक प्रमाणपत्र. शासनाच्या वतीने 10% आरक्षित केलेल्या ओपन जनरल मध्ये येत असलेल्या विद्यार्थ्यांना 10% आरक्षण देण्यासाठी EWS certificate देण्याचे ठरवले होते. EWS काढताना नेहमी आपल्याला विचार पडतो की काय काय डॉक्युमेंट लागतील, कोणकोणते कागदपत्र लागतील, कुठे काढायचे, कसे काढायचे आहे, ते सविस्तर या व्हिडिओत आपण जाणून घेऊयात. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ चालू करूया.
मित्रांनो, EWS प्रमाणपत्र काढण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात? 10% आरक्षण करिता आपल्याला EWS प्रमाणपत्र काढण्याची आवश्यकता असते. EWS म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक किंवा आर्थिकदृष्ट्या मागास वर्ग हे भारतातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी देण्यात आलेले एक आरक्षण आहे. EWS वर्गातील व्यक्तींना शिक्षण आणि सरकारी नोकरीत 10% आरक्षण देण्यात येईल आणि या आरक्षणाचा लाभ केवळ सामान्य जनरल प्रवर्गातील उमेदवारांनाच होतो. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि OBC यासारख्या आरक्षित प्रवर्गातील उमेदवारांना या आरक्षणाचा लाभ घेता येत नाही. तर याला EWS काढण्यासाठी कोणते डॉक्युमेंट लागतील आपण जाणून घेऊया. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना शासकीय सेवेत तसेच शैक्षणिक संस्थांमध्ये विहित केलेल्या 10% आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी सादर करावयाच्या अर्जासोबत जोडायची कागदपत्रे पुरावे. ओळखीचा पुरावा खालीलपैकी कोणताही एक आपण यासोबत जोडू शकतो. त्यापैकी एक मतदार ओळखपत्र, आधार कार्ड, पारपत्र, वाहन चालक, शासकीय निमशासकीय ओळखपत्र, पॅन कार्ड, महाराष्ट्र राज्य रोजगार हमी योजना जॉब कार्ड आपण यापैकी एक पुरावा म्हणून जोडू शकतो. मतदान कार्ड, आधार कार्ड, पारपत्र, वाहन चालकाचा परवाना, शासकीय निमशासकीय ओळखपत्र कोणताही, पॅन कार्ड किंवा जॉब कार्ड असे आपण यासोबत कोणताही एक ओळखीचा पुरावा जोडू शकतो. तर पत्त्याचा पुरावामध्ये कोणताही एक पुरावा आपण जोडू शकतो, ते पाहूयात. तर पत्त्यासाठी पुरावा खालीलपैकी कोणताही एक आपण यासोबत जोडू शकतो. म्हणजेच मतदार यादीचा पुरावा, पाणीपट्टी घरपट्टीची पावती, 7/12 आणि 8चा उतारा, वीज देयक, दूरध्वनी देयक, पारपत्र किंवा आधार कार्ड. अशा प्रकारे पत्त्याचा पुरावा म्हणून आपण कोणताही एक पुरावा आपण EWS प्रमाणपत्र काढण्यासाठी जोडू शकतो. मतदार यादीचा पुरावा, पाणीपट्टी किंवा घरपट्टीची पावती, 7/12 किंवा 8चा उतारा, वीज देयक, दूरध्वनी देयक, पारपत्र नाहीतर आधार कार्ड यापैकी कोणताही एक पुरावा आपण यासोबत जोडू शकतो. बाहेरील राज्यातून स्थलांतरित होऊन राज्यात स्थायिक झालेल्या व्यक्तींसाठी सादर करावयाचे पुरावे म्हणजेच कोणतेही दोन: शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, वीज देयक, भाडे करार किंवा भाडे पावती, दूरध्वनी देयक, वाहन चालक परवाना, शासकीय कर भरणा केलेला अथवा नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत यांच्याकडे कोणतेही फी अथवा कर भरणा केलेली पावती. अशा प्रकारे दोन पुरावे आपण यासोबत जोडू शकतो बाहेरील राज्यातून स्थलांतरित होऊन राज्यात स्थायिक झालेल्या व्यक्तींसाठी. शाळा सुटल्याचे प्रमाणपत्र, वीज देयक, भाडे करार किंवा भाडे पावती, दूरध्वनी देयक, वाहन चालक परवाना किंवा नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत यांची फी अथवा कर भरणा केलेली पावती अशा प्रकारे आपण यासोबत जोडू शकतो. वयाचा पुरावा, जन्मदाखला किंवा जन्मतारीख असलेले शालांत परीक्षा प्रमाणपत्र यापैकी एक, ते नसल्यास खालीलपैकी एक, म्हणजेच प्राथमिक शाळेचा प्रवेशाचा उतारा, प्राथमिक शाळेचा प्रवेशाचा उतारा, बोनाफाईड प्रमाणपत्र, प्राथमिक शाळेचा प्रवेशाचा उतारा किंवा बोनाफाईड प्रमाणपत्र, तसेच शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आपण हे जोडू शकतो. तर त्यानंतर उत्पन्न पुरावामध्ये कुटुंबातील ज्या व्यक्ती शासकीय अथवा खाजगी नोकरीत असल्यास त्यांचे वेतनाचे फॉर्म नंबर 16, व्यवसाय धंदा असल्यास वार्षिक आयकर कर, वस्तू व सेवा कर भरल्याचे पुरावे, अर्जदार अथवा कुटुंबातील सदस्य जमीन मालक असल्यास त्यांचे 7/12 8चा उतारा व तलाठी यांचा अहवाल, कुटुंबातील सदस्य सेवानिवृत्त असल्यास त्यांचे बँकेकडील प्रमाणपत्र, आयकर विवरणपत्र, अन्य मार्गातून म्हणजेच गुंतवणूक, लाभांश इत्यादी मार्गांनी उत्पन्न असल्यास त्यांची विगतवारी पुरावेसह वरील पुराव्याबाबत सक्षम प्राधिकाऱ्यांच्या शंका असल्यास त्यांच्या पडताळणीसाठी आवश्यक बाबींची पूर्तता करण्याबाबत विचारणा करू शकेल, असे शासनाचे आदेशात नमूद केले आहे की EWS काढताना कोणकोणते कागदपत्र लागतील याबाबत शासनाच्या या GRमध्ये नमूद करण्यात आले आहे. अद्यापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्यावे, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसे वाटला याबाबत नक्की कळवा. धन्यवाद.